अभिजात दर्जा मिळालाय माझ्या माय बोली मराठीला. बघा काय म्हणतोय लांबोरे बुवा आज या ठिकाणी उपस्थित आहेत. शब्दांचे जादूगार ज्यांना म्हटलं जातं त्यांच्याकडून काही ना काही शिकण्याचा प्रयत्न करतोय. त्याचप्रमाणे आज या ठिकाणी बरेच शाहीर, नामवंत शाहीर उपस्थित आहेत. काही जणांची वेळेअभावी नावे घेतली नाही तर राग नसावा. आपला हा छोटा कलाकार आहे असं समजून मोठ्या मनाने मला पदरात घालून घ्याल आणि तुमचं अनमोल सहकार्य मला मिळवून द्याल अशी अपेक्षा करतो. बघा काय म्हणायचंय, अभिजात दर्जा मिळालाय माझ्या माय बोली माय मराठीला. मग सांगा खरं खरं सरकारा, मग सांगा खरं खरं सरकारा, हवी हिंदीची सक्ती कशाला? बरोबर ना? आवाज येऊ द्या माझ्या मराठी बांधवांनो, ही वेळ झोपण्याची नाही. आणि याच्यासाठी, या लढ्यासाठी राजसाहेब ठाकरे आणि उद्धव साहेब ठाकरे यांनी सहा जुलै रोजी मोर्चा ठेवलेला आहे. त्या मोर्चात एक निष्ठेने सर्व सहभागी होऊया असंही मी तुम्हाला आवाहन करतो. म्हणून काय म्हणायचं आहे, अभिजात दर्जा मिळालाय माझ्या माय बोली माय मराठीला. मग सांगा खरं खरं सरकारा, मग सांगा खरं खरं सरकारा, हवी हिंदीची सक्ती कशाला? मग सांगा खरं खरं सरकार, हवी हिंदीची सक्ती कशाला? मग सांगा खरं खरं सरकार, हवी हिंदीची सक्ती कशाला? मग सांगा खरं खरं सरकार, हवी हिंदीची सक्ती कशाला? अभिजात दर्जा मिळालाय माझ्या, अभिजात दर्जा मिळालाय माझ्या माय बोली माय मराठीला. पहिलीपासून नको आम्हाला सांगून कसं कळलं तुम्हाला,
सांगून कसं कळलं तुम्हाला, सांगून कसं कळलं तुम्हाला.
काय म्हणतोय, पहिलीपासून ही हिंदी भाषा सक्तीची केली आहे, तर ती नको आम्हाला. आहे आमच्या पाचवीपासून आमच्या पाचवीला पुजलेली. म्हणून काय म्हणते बघा, पहिलीपासून नको आम्हाला, सांगून कसं ना कळ तुम्हाला,
सांगून कसं ना कळ तुम्हाला, सांगून कसं ना कळ तुम्हाला.
पाचवीपासून पुजले पाचवीला, बघा पाचवीपासून पुजले पाचवीला, डोक्यावर बसल्या इंग्रजी शाळा,
डोक्यावर बसल्या इंग्रजी शाळा, डोक्यावर बसल्या इंग्रजी शाळा.
माय बोलीची गोडी आम्हाला, माय बोलीची गोडी आम्हाला, अभंगाच्या त्या वाणीला. मग सांगा खरं खरं सरकार, मग सांगा खरं खरं सरकार, हवी हिंदीची सक्ती कशाला? मग सांगा खरं खरं सरकार, हवी हिंदीची सक्ती कशाला? हवी हिंदीची सक्ती कशाला? हवी हिंदीची सक्ती कशाला? अभिजात दर्जा मिळालाय माझा, अभिजात दर्जा मिळालाय माझ्या माय बोली माय मराठीला. मग सांगा खरं खरं सरकार, हवी हिंदीची सक्ती कशाला? मग सांगा खरं खरं सरकार, हवी हिंदीची सक्ती कशाला? मग सांगा खरं खरं सरकार, हवी हिंदीची सक्ती कशाला? बघा.